नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत आणि इंग्लंड यांच्यात सध्या मालिका सुरू आहे. त्यातील तीन सामने खेळले गेले आहेत. पहिले दोन सामने भारताने जिंकले आहे, तर तिसरा T20 England संघाने जिंकला आहे. तिसऱ्या सामन्यात इंग्रजांनी जोरदार वापसी केली आहे. मालिका आता 2-1 अशी झाली आहे. चौथा T20 रोमांचक मोडवर आला आहे. तर आज आपण पुढील उरलेल्या दोन T20 सामन्याचे वेळापत्रक पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, मालिकेतील चौथा T20 हा 31 जानेवारीला पुण्यातील महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या मैदानावर रंगणार आहे. त्यानंतर पाचवा आणि शेवटचा T20 सामना मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर खेळला जाणार आहे. हे दोनही सामने भारतीय वेळेनुसार संध्याकाळी 7 वाजता सुरू होतील. हे सामने चाहत्यांना मोबाईलवर डिझनी हॉटस्टारवर तसेच टीव्हीवर स्पोर्ट्स नेटवर्कवर पाहायला मिळतील. मित्रांनो, या सामन्यांसाठी असा असेल भारतीय संघ: सूर्यकुमार यादव कर्णधार, संजू सॅमसन, अभिषेक शर्मा, तिलक वर्मा, हार्दिक पंड्या, रमणदीप सिंग, शिवम दुबे, अक्षर पटेल, हर्षित राणा, अर्शदीप सिंग, मोहम्मद शमी, वरुण चक्रवर्ती, रवी बिश्नोई, वॉशिंग्टन सुंदर आणि ध्रुव जुरेल. तर असा असणार 15 सदस्यीय भारतीय संघ. अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.